दोन्हीकडे दोन प्रोटेक्शन आहे की नाही?
जादू जादू. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरती अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मिश्री तुमचा माणसं अगदी मनापासून स्वागत करतो.
तर श्री पण शाळेतून आलाय, पाहू शकता आता चार वाजत आलेत. खरं तर घड्या बंद आहे का?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे का? चार वाजून दोन मिनिट झाले.
<chuckles>
त्यावेळेस मे बी नवीन टाकलेत ना.
हो, नवीन टाक.
नाही, माझ्या इतके
हो, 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 तुझे.
श्रीने दिलेत उसने आणि पप्पांना म्हटलं नवीन आणले की माझे माझे वापस करायचे
<chuckles>
नाही. मी म्हणले की जर तुमचे शेल संपले तर माझ्याकडे द्या, माझ्याकडे चालू असलेले शेल देतो.
हो.
असं म्हटलं.
<chuckles>
संपलेले आम्ही तुला द्यायचे का?
हम्म.
आणि ते नवीन वाले कुणी
हं.
त्यात बॅटरी भरायला येते.
आणले? बरं नवीन कुणी आणले? <laughs> तर कोथिंबीर निवडते मी.
हां, ठीक.
हे पण एक पंधरा मिनिट झालं आले, जेवण केलंय त्यांनी जस्ट आल्यानंतर.
हं.
आणि बघा मिनी रोज
आणि त्यानंतर मग श्री आला. आता हे बघा, हे रोज आहेत मग मिनी रोज आहेत. मग कोथिंबीरीला फुलं आलेले आहेत ना ते.
मातीत लावणार.
आणि येते येताना कोथिंबीर घेऊन आले, तर म्हणलं बसल्या बसल्या निवडते. आवरलंय माझं, श्रीला सुद्धा दूध दिलंय आणि म्हटलेलं श्री आल्यानंतर लगेच आपण बाहेर जायचं.
हो, आणि आज क्लासला पण सुट्टी आहे, त्यामुळे प्लॅन केलेला की बाबा आता पुढची कामं करावे.
फुला फुलं असलेली मला दे काय.
हो, एकतर वेळ तुम्हाला सांगितलं की सध्या यांचं जे काही स्केड्युल्ड आहे ते खूप टाईट आहे, म्हणजे वेळ अजिबातच नाही आहे. जेव्हा येतात तेव्हा जेवायला, परत नेक्स्ट डे तेच किंवा मग नाईट शिफ्ट, असं बऱ्याच गोष्टी सगळं तुम्हाला माहिती आहे. पण प्रॉब्लेम असा होतोय, कमेंट खूप सारे येत आहेत की तुम्ही मॅटर्निटी फोटोशूट करणार नाही आहेत का? तर हो, आम्ही करणार आहोत. त्या मतापर्यंत आता आम्ही पोहोचलोय की करूया.
<chuckles>
पण प्रॉब्लेम असा व्हायला की त्यासाठी जे काही गाऊन किंवा ड्रेसेस वगैरे जे आहे ते सिलेक्ट करण्यासाठी आज आम्हाला बोलवलं होतं. फिटिंगमध्ये वगैरे प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार ते असतात, तर ते व्यवस्थित यायला हवेत ना, तर ते ट्रायल पण घ्यायची होती, कलर चूज करायचे होते.
आणि कलर वगैरे जे काही आहेत ना ऑप्शन्स.
सो असं बरंच काही आहे. यांनी म्हटलेलं की मी आल्यानंतर आपण स्त्री आला शाळेतून की लगेच निघू. आणि आले, हे जेवण केलं, स्त्री आला, मी आवरलं माझं <laughs> आणि पाऊस सुरू झाला आज.
<laughs> म्हणजे दुष्काळात तेरावा महिना.
<laughs> आणि पावसामुळे ना आता असं व्हायला की कसं जायचं.
<laughs>
अशा वेळी वाटतं मनातून की नाही फोर व्हीलर असली पाहिजे, आणि एरवी वाटतं की कुठे खर्च करायचा आणि बाकीच्या खूप मोठ्या प्रायोरिटीज आहेत आपल्याकडे आणखी त्या फुलफिल करायच्या राहिल्यात आणि डिरेक्टली फोर व्हीलरमध्ये कसं इन्व्हेस्ट करायचं, अशा पण गोष्टी आहेत.
हो.
पण अशा वेळी नक्कीच वाटतं की नाही पाहिजे, त्यामुळे आपण पटापट गोष्टी हे करू शकलो असतो.
हो.
आणि झालंय काय माहिती का, आता panchganga nadi आहे ना, म्हणजे अगदी रोडवरती सुद्धा पाणी आलंय, पूर्ण भरली आहे, खूप जास्त सगळं kolhapur जलमय झालंय थोडक्यात.
हो.
तर त्यामुळे घराच्या बाहेर कुणी सध्या तेवढं निघत नाही, पण ज्यांच्या आता जॉब अशा आहेत की जे जाणंच भाग आहे, त्यामुळे मग ह्यांचं ते आहेच. आणि शाळेला सुद्धा मे बी जर असंच वातावरण राहिलं तर पुढे सुट्ट्या सुद्धा देतील, कारण आज ट्युशनला सुट्टी दिली मॅमनी पावसाचं हे ते बघून.
हम्म.
आता याला जायचंय, पण पाऊस कधी थांबतोय आणि कधी जाणार आहे कसं.
बघा तुम्ही कसा आहे पाऊस.
नाही बघ, बघ काय उडवलंय.
श्री पाऊस दाखवतो.
एवढं म्हणजे दररोज पेंडिंग पेंडिंग आहे ना, पोस्टपोन करायचं चालू होतं आणि त्याच्यात
काम ऍक्च्युली साठवून ठेवलेत. बऱ्याच जणी मला बोलतायत की सध्या ड्रेस मी वेअर करते त्यासाठी पण की फिट होत आहेत तर फिडिंगचे घे, तू आत्ताच घेतलीस तर घेरमध्ये पण असतात, आत्ता यूजला येतील, परत डिलेवरी नंतर पण येतील, पण त्यासाठी वेळ वेळ म्हणजे पाऊस पण उघडला पाहिजे, शिवाय यांना पण वेळ पाहिजे.
<laughs> वेळ पाहिजे. तर त्या सगळ्या दृष्टीनं आज थोडासा वेळ काढला होता, म्हणलं दोन तासामध्ये आपलं ते काम उरकून घेऊया. फोटोशूटसाठी लागणारे जे काही ड्रेपरी काय म्हणतो ना आपण ते, तर ते
एक तरी ऍटलिस्ट होईल असं वाटलं.
ना त्याचे जे असले पानं असतात ना, त्याला जर मुळापासून नाही लावलं, असं तोडून लावलं तरी उगवते.
सिलेक्ट करायला जायचं होतं. परंतु पाऊस आज एवढा भयानक वाढलाय. <laughs>
नाही बा, याचे धने हे जे आहेत ना फुलं, परत ह्याचं धण्यामध्ये रूपांतर होतं, अशा बिया तयार होतात आणि ते कलेक्ट, पण तोडलेच नाही, त्याची खूप मोठी प्रोसिजर आहे.
नाही बाळा, त्याची बिया लागतात, सीड्स होतात तयार.
हा, मला एक देतीस का फुलाची कळी?
हा तर चला आता थोडाफार पाऊस कमी झाला ना तर आपण निघूया है ना.
हा, मला एक फुलाची कळी देते.
आवरलं होतं, परत मग कोथिंबीर वगैरे निवडून झाली आणि पाऊस कमी झाला अचानक, म्हणलं आता लगेचच ड्रेस चेंज करू. आणि हा ड्रेस जरा कन्व्हिनियंट का वाटतो माहिती का, एकदम असा सैलसर आहे, त्यामुळे तेवढं असं पोट हे होत नाही, म्हणजे दिसून पण येत नाही आणि मला पण त्रास तितका होत नाही कपड्यांनी, या असं वरती आदर राहतं. कॉड सेट म्हणतात त्याला, असं मला तुम्हीच कमेंटमध्ये म्हटलं होतं. सो आता चला पाऊस कमी झालाय तोपर्यंत आपण पटकन जाऊन येऊ.
हो चला निघूया.
परत आणखी तुमची ड्युटी आहे, नुसती धावपळ.
<laughs> हो ना,
हळू हळू पाय घसरेल.
चालायचं. हो
श्री पाणी पाणी थांबलाय तोपर्यंत आम्ही निघतो. इकडे इकडचं वातावरण बघा, हे हे कसं दिसतं. कोण आहे बरं, ओळखा पाहू. लोबोट जादू जादू, <laughs> लुक ॲट here.
<laughs> इकडे बघ तर करते पुढे कस करणार, एवढ्या जागेमध्ये कोण कोण ऍडजस्ट करणार?
तू घरी बसायचं, आम्ही तिघ जण बाहेर.
<laughs> बाळाला कोण घेणार?
बाळ तरी घेऊन बसते आहे ना रे, आपल्या दोघांच्या मध्ये बाळ बसते आणि आपण फिरायला जायचं आणि हिला घरी बसवायचं, कर काम घरची, आहे की नाही?
हा <laughs> वा वा वा.
आणि तुम्ही इथं बसायचं, मी इथं बसणार, बाय माझ्या हातात आणि मामा माग.
हा हा आता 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 काय बरं झालं पाऊस आला नाही.
<laughs> तेच की आता इथपर्यंत तरी सुखरूप पोहोचलोय.
<laughs> हा
रेंटल अटायर साठीच शॉप आहे, तर बघू आपण आपल्याला कसे वाटतात काय नाही, मॅटर्निटीसाठीचे आहेत का त्यांच्याकडे. खरं तर त्यांनी जे फोटोज वगैरे पाठवले होते ना त्यावरनं ते खूप जास्त प्रेझेंटेबल आणि छान वाटत होते, पण प्रत्यक्ष आता ट्रायल घेतल्याशिवाय आपल्याला कळणार नाही.
हो
सो चला, आणि पावसात कसं काय होणार आहे काय माहिती.
चला. श्री दोन्हीकडे दोन प्रोटेक्शन आहे की नाही? <laughs> चलो श्री रेनकोट काढ बा.
शॉपमध्ये गेल्यानंतर खूप सुंदर अशी व्हरायटी त्यांनी खरं तर आम्हाला दाखवायला सुरुवात केली. म्हणजे काही जे आहेत ते मोमेडच्या शेपचे होते, ज्याच्यामध्ये टमी व्यवस्थित अशी विजिबल होईल. काही होते ते नेटमध्ये होते आणि काही होते ते थोडेसे वेगळं फॅब्रिक होतं, जे त्या काकींच्या हातात गुलाबीवालं दिसतं ना, तर तशा पद्धतीचं. तर मग त्याचे वेगवेगळे रेट आहेत, म्हणजे रेंटल आपण हे बघत आहोत, कारण की तेवढ्या शूटसाठी विकत घेणं काही परवडणारं मला वाटत नव्हतं. आणि तसंही आपण परत हे ड्रेस कधी वेअर करणार असंही आहे. त्यामुळे मग मी त्यांना म्हटलं की काय नेमकं रेट आहे, तर त्यांनी सांगितले की आठशेपासून सुरुवात होतात, दीड हजारापर्यंत आहेत आणि याचा कालावधी तीन दिवसापर्यंत, म्हणजे तीन दिवस आपण ठेवलं तर तोच क्रायटेरिया, त्याच्यापेक्षा कमी कालावधीत वापस केलं तरी तेवढेच पैसे द्यावे लागणार. मग मला थोडंसं जास्त वाटत होता रेंट, पण ड्रेस पण तसेच सुंदर होते. सो तुम्ही सांगा मला की असेच असतात का याचे रेट, कसं काय ते.
नेट नेटमध्ये हे अजून मोठा घेर पाहिला असेल तर ते ते पण आहे. ते बाराशे नेटमध्ये असतं. अजून मोठा पाहिला असेल तर पंधराशे.
ड्रेस घेरा मोठा आहे ना.
एक ट्राय कर की.
आता तुम्ही असं घातलं ना तसंच फक्त. आज पॅन्ट आहे ना?
हो किती लांब आहे.
आधी एकच ट्राय करते. हा मग
तू पॅन्ट घालते मग मे बी बट ऍडजस्ट होईल.
असं आहे का?
ते खूप आपण
हो.
त्याला मागे हे पण आहे,
बघ हा मागे. तुम्हाला थोडं फिटिंग करायला
करायला लागेल ना.
हम्म.
इथे कसं इथे तुम्ही खांद्यावर केलं तरी चालतं.
हम्म.
चालू आहे, म्हणजे वेळ आहे आणि शूट करायचंय म्हणूनच ना.
हा. हो.
पण आत्ताच कमी दिसायला तर पाहिजे ना.
हो. मिस्टर आलेत ना.
अच्छा.
हा हा हा.
हा, त्याच्यामुळे.
मी काही ड्रेस ट्राय करून बघत होते आणि सडनली माझ्यासमोर आपल्या यूट्यूब family मेंबर येऊन उभ्या. मला खूप आश्चर्य वाटलं. त्यांनी मला लगेच ओळखलं आणि मग थोडंसं गप्पा मारल्या आणि योगायोगाने त्या पण मॅटर्निटी फोटोशूटसाठीच ड्रेस चूज करायला आलेल्या. त्यांचा सहावा महिना सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. सो छान वाटलं. याचं हे खूप सुंदर आहे.
बाकीचे इथे ठेवले बघा.
ते कसं असतंय?
हो हो, बघते मी हे दोन. त्यानंतर हा एक ड्रेस ट्राय केला मी, जो मला कलरला एवढा काही विशेष वाटला नाही आणि फिटिंग वाईज पण तेवढं परफेक्ट असा काही बसत नव्हता. आहे यांच्याकडे
होय.
थोडंसं फिटिंग करावं लागतं.
तू दाखवा कसं दिसतंय.
हं.
कसं आहे हे असं खाली पाहिलंच ना
हा.
न्यू कॉमन आहे म्हणते.
मम्मी सारखं. न्यू मेकअप करताच बरं वाटेल.
हो.
हा छान आहे की नाही?
हम्म.
स्टील
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये थोडीशी कमी दिसते.
हा, एकदम.
छान आहे.
ह्यावर टम्मी दिसते भरपूर. <laughs>
छान वाटते हा.
हो.
हा माझा मेटर्निटी फोटोशूटचा पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे आणि एक्सायटेड तर खूप आहे, पण शिवाय नर्वस पण आहे की म्हणजे कसं आणि कुठले कलर्स का कसं छान वाटेल काय, या सगळ्या द्विधा मनस्थितीमध्ये.
नाही, बरं आहे. हं. ते स्टुडिओवाले आहेत ना, ते घेतात त्याच्यावर मस्त फोटो. हा.
इंडो वेस्टर्न वगैरे बघितल्यानंतर थोडंसं ट्रॅडिशनलकडे बघावं म्हटलं, कशा काय क्वालिटी आहे किंवा काय व्हरायटी आहे, तर त्यात पण खूप सारी व्हरायटी आहे. पण मी थकले होते लिटरली, माझ्या चेहऱ्यावरून लक्षात येत असेल तुम्हाला. अगदी आता बसावं खाली एका जागी असं वाटत होतं, इतकं पाय गळाल्यासारखे झालेले. त्यामुळे लास्ट एवढंच ट्राय करायचं ठरवलं.
हं. हो. ट्राय करून बघ.
हे ट्राय करू का मी? झालं बा, झालं.
<laughs>
आताच काही ड्रेस ट्राय केले, वेगवेगळ्या याच्यामध्ये पण पाहिले, खूप छान व्हरायटी आहे. तर आम्ही लिटरली कन्फ्यूज झालो की कोणतं घ्यावं आणि कोणतं नाही.
<laughs> म्हणजे असं वाटलं का आलेलं की एवढी असतील आपल्याला बघायला?
व्हरायटी भरपूर आहे, फक्त थकणारी व्यक्ती नसायला पाहिजे. मला आता खरंच थकवा जाणवतो, एवढं चेंज केलं आणि त्यातले काही सिलेक्ट पण केलेत आम्ही.
<laughs>
सो आता जेव्हा फोटोशूट असेल तेव्हा तुम्हाला समजेलच की कोणते त्यातले घेतलेत काय नाही ते.
हा.
सो थोडंसं चाललंय, बघू कसं काय ते. आता परत पाऊस सुरू होतोय तर निघतो.
हा. चला, पाऊस कमी झालाय आता, तोपर्यंत निघूया आपण आता.
त्यानंतर निघालो तेव्हा पाऊस नव्हता, परत मध्येच रस्त्यात पाऊस लागला, त्यामुळे इथे थांबलो.
पार्सल पाहिजे का इथंच खायचं तुला?
खाऊ देत तिथं.
हो हो.
आणि घ्यायची आहे.
स्वीट ऍपल. हा, अजून ऍपल, स्वीट ऍपल.
छान आहे, आवडला?
दोन samosa. तर थोडासा पाऊस आलाय बाहेर, त्याच्यामुळे आम्ही मस्त गरमागरम समोसेचा आनंद घेतोय. चला या. तळ्यातून चाललोय काय नदीतून का समुद्रातून?
तो असला डार्क रेड असते, तो वेगळा असतो.
काय आहे रे?
ते तयार आहेत का?
अवकाडो.
तयार आहेत का?
कधी तयार होतील ते?
कच्चे वाटतात.
हा, तयार आहेत.
तयार आहे तर?
हो.
आपण आणलेला वेगळाच होता ना?
हा, तयार आहे, तयार आहे. नाही नाही नाही, मऊ दिसते ना.
ते आपले इंडियन आहे मॅडम, ते ते लहान असतं, ते इम्पोर्टेड आहे.
हा हा, असं आहे का?
असं हे भारतीय आहेत,
हे बेस्ट का ते? हे चांगलं का ते चांगलं?
दोन्ही पण चांगले.
सेमच आहे ना?
हे भारतीय आहेत म्हणतात ते.
हा, मेड इन इंडियन. मग घेऊया की. <laughs>
मग ह्याचे रेट पण कमी असतील.
कमी आहे.
किती आहे?
किती?
एकशे पन्नास रुपये.
एक
हा.
अरे बापरे, मग ते स्वस्त होतं.
ते आपल्याला ऐंशी ला बसलं होतं का?
हा, सत्तरला दिलं होतं, ऐंशी सांगितलेलं होतं.
लहान साईज होती ना ती, साईज मध्ये बरोबर ते डबल येते त्याच्यावर.
असं का?
हा.
त्यांच्याकडे ना बऱ्यापैकी काय म्हणतात व्हरायटी ऑफ फ्रुट्स मिळते, बऱ्यापैकी वेगवेगळी फळं असतात.
हा हा.
<laughs> पण हे आहे खूप दूर, आवर्जून यायला लाग.
<laughs> म्हणजे तेच तेच फळं बोर होतात ना, त्यामुळे इथं एकमेव ठिकाण आहे की जाताना रस्त्यात मला वेगळं काहीतरी मिळतंय.
बट ये बहुत दूर है दादा हमारे घर से, बहुत दूर है, मतलब पेट्रोल को ही ज्यादा लगते हैं फ्रुट्स.
<laughs> त- तरी पण त्यांना माहित आहे मी इकडेच येतोय. आलो अशा पद्धतीनं पाऊस कमी होत आहे ना योगायोगानं, आणि एका ठिकाणी आला होता तिथं थांबलो पण होतो आम्ही.
होय, पण आणि आता हा मध्येच आला होता एकदा, आणि आता पण सुरू झाला.
हा.
आम्ही जस्ट या इथं आलोत ना एरियामध्ये तेव्हा पण पोहोचलोय सुखरूप, एवढं काही.
हम्म. बघा आता वाढला बघ.
होय, देवाचीच कृपा म्हणा.
<laughs> हो, तर आता आपण आतमध्ये गेल्यावर बोलू आहे ना पुढचं.
हो, थोडं दूध वगैरे घेऊ,
हा, मस्त एकदम चहा घेतो, चहा मी तर.
कारण का पाऊस आहे ना.
हम्म.
बाहेरून आलं की खरं खूप थकायला होतंय.
हा.
आणि आता चहा बनवलाय त्यांच्यासाठी, आमचं रेग्युलरच आहे मला.
हो, मस्त एकदम.
आणि मेन म्हणजे ना तिथं आपले यूट्यूब family मेंबर भेटले होते, पण तितका वेळ त्यांच्याकडे नव्हता ना आमच्याकडे, त्यांनी लगेच ओळखलं.
हम्म.
त्यांचं पण अर्जंट फोटोशूट आहे, त्यामुळे म्हणत होत्या त्या की हे आले तोपर्यंत करून घ्यायचं आहे.
हम्म. शूट करू.
शक्यतो जॉबवाले जेवढे पण आहेत त्यांचे हे असंच चाललेलं आहे ना, जसं वीकेंडमध्ये थोडासा वेळ मिळतो तेवढ्यात तेवढ्यात.
वेळात वेळ काढून आपला. हा.
तर बेस्ट पॉईंट हा मला वाटला की त्यांची सासूबाई सोबत आल्या होत्या आणि त्या चूज करत होत्या सुनेसाठी कोणतं मॅटर्निटी गाऊन छान दिसेल हे, म्हणजे त्या ॲक्टिवली म्हणजे इनिशिएटिव्ह स्वतःहून घेत होत्या.
आणि आम्ही घरून निघताना ठरवलं होतं की हा, मला पण खूप छान वाटलं. हा, असं रेअर आहे, असं तेवढं बघायला मिळत नाही बाबा आपल्या सुनाचं फोटोशूट करायचं आहे त्याच्यासाठी.
हे खूप कौतुकास्पद वाटलं. आणि त्यासाठी त्या खूप हौशीन हो सिलेक्ट करत होते.
हे नाही ते घे, ते नाही घे, है ना.
मला पण येऊन थोडंसं त्यांनी गाईड केलं.
हम्म. हा, तू मध्ये होतीस ना त्यावेळेस आल्या होत्या आणि म्हणत होते की ती वर्षाला छान दिसत नव्हतं, ती ही ही दिसते म्हणून मी सांगते म्हणून मध्ये आतमध्ये आतमध्ये आले होते.
आल्या होत्या मला सांगायला आतमध्ये चेंजिंग रूममध्ये की असं असं.
हो. आणि काकी बघत असेल तर त्यांना <laughs> पण ते आठवण येईल.
फक्त मला का मी मिस केलं माझ्या आईला किंवा यांच्या आईला त्यावेळी, कारण ऑब्व्हियसली माझी आई पण असती तरी तिने सजेस्ट केलंच असतं हे नाही हे घे म्हणून, किंवा यांची आई असते तरी पण.
हा. हम्म.
पण तितकं म्हणजे सहभाग घेणं, या आता नवीन जनरेशन सोबत मिक्सअप होणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हा, एक खूप मोठे, कारण जनरेशन गॅप असतो ना तो स- ते समायोजित करणं खूप मोठी गोष्ट आहे ना.
हम्म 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 समायोजन खूप महत्व. आमची अक्का तशी होती आणि आई पण आमची तशी आहे.
हा.
आत्ताच्या सध्याच्या जनरेशनला जे साजे असेल ते तिला कधीच हरकत नसते वहिनींनी कधी ड्रेस घातला कधी काय, अजिबात नाही.
ड्रेस घातलेला. हा. आणि आता बघा की फोटोशूट वगैरे आहे ना, जसं काळ काही प्रत्येकाचे स्वप्न असतात किंवा काही जण.
आता स्त्रीच्या वेळीच कुठे होतं फोटोशूट आणि आपल्या लग्नाच्या वेळी कुठं प्री वेडिंगचं काहीच नव्हतं.
<clears throat> हा, काहीच नाही ना. आता खूप आलंय आणि जर ते कमवत असतील आणि थोडं स्वतःवरती जर इन्व्हेस्ट करत असतील तर काहीच हरकत नाही.
आपल्या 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 वेळेस ना प्री वेडिंग तर नव्हतंच, पण अल्बम होता करिझमा त्यावेळी खूप भारी, सगळ्यात भारी तर करिझमा.
हम्म. पण त्यावेळेस पैसे खूप लागायचे, पंचवीस पंचवीस हजार रुपये लागायचे.
तर ते भैयाच्या ह्याच्या वेळेस आम्ही तो केला होता, पण आमच्या वेळेस काही शक्य झालं नव्हतं.
हा.
या स्टेजला सेकंड pregnancy मध्ये खूप साऱ्या जणींनी स्वतःहून मला म्हटलं की नाही आम्हाला तुझं फोटोशूट पाहायचं आणि आमची इच्छा आहे की तुम्ही करावं म्हणून.
हो, खूप कमेंट आलेले आहेत.
आणि म्हणजे त्यांना असं वाटलं असेल मे बी की ही कंजूस ही कुठे करते, पण खरं वेळेच्या अभावामुळे चाललेलं, बाकी काही नाही.
हा.
तर आज बघून आलोय, काही सिलेक्ट पण केलेत. आता आणखी बसून आम्ही त्यातले छान सॉर्टिंग करू
हम्म. हा, म्हणजे आम्ही तिथं तिनं वेअर करून बरेचसे ट्राय करून बघितले आहे की नाही. आता त्यातलं आम्ही सॉर्टिंग करून सिलेक्टेड आम्ही त्यांना कळवणार आणि डेट घेणार.
आणि त्या अनुषंगानं मग बाकी यांना काय जे असेल ड्रेपरी किंवा स्त्रीला, तर ते परत मग त्या अनुषंगाने स्त्रीचं तर तिथं मिळणार नाही म्हटले ते, तुम्हाला नवीनच घ्यावं लागेल.
हम्म. हो. हा, नवीनच घ्यायला लागेल.
तर ते बघू आपण आणि स्त्रीच्या सुट्टीनुसार यांच्या सुट्टीनुसार आपल्याला ते बघावं लागेल.
हम्म. हा, ते सगळं डेट ठरवून मग अगोदरच बुकिंग करावं लागेल है ना. तर मी म्हणतो फोटोशूटचा हा जवळपास पहिला टप्पा तरी कमीत कमी संपला, कारण हा सुद्धा पेंडिंग होता पंधरा दिवस.
हां, म्हणजे मध्ये जो samosa चा ब्रेक घेतला ना आपण त्यावेळी पाऊस मोठा होता खूप, तर पाऊस पाऊस असल्यामुळे नाहीच, त्यात pregnancy मुळे तर नाहीच नाही.
हा, त्यावेळेस पाऊस होता. हम्म. हा. आणि त्यात kolhapur आतला पाऊस आणि त्यात आमच्याकडे फोर व्हीलर नाही, त्यामुळे टू व्हीलर वगैरे स्लिप होण्याचे जादा चान्सेस असतात आहे ना. त्यामुळे सेफ्टीच्या दृष्टिकोनातून मी हिला बाहेर नेत नाही. पण प्रत्येकाला असं वाटतं बा, घरात बसून बसून थोडंसं वाटत असते. मला हळूच म्हणत असते, बरं आहे बाबा तुमचं दररोज बाहेर जायला मिळते. <laughs>
ते कुठलं सॉन्ग होतं रे? हीच मुची आणि
प्रार्थना.
छान आहे, छान आहे एकदम.
हेच मुचे मागणे मानसाने
मागणे मानसाशी मानसासम.
मानसासम वागणे.
शाबास, व्हेरी गुड.
<laughs> मग अशी गुणगुणत होता आणि कधी नव्हे ते ब्लॉग स्टार्ट केल्यास लाजायला लागला.
हम्म.
<laughs> तसा तो खूप धीट आहे, पण कसं काय काय माहित कधी कधी होतंय.
<laughs> हा, खूप गुड बॉय झाला. तर आता ड्युटी वगैरे झाली, थोडासा श्रीचा अभ्यास घेतो आणि त्याच्यानंतर मग पुढे आराम.
आराम नाही, लगेचच परत.
<laughs> नाईट ड्युटी आहे, मला अकरा वाजता जायचं आहे.
आणि
मी दोन हजार अकरा बारामध्ये आहे ना होम ट्युशन्स वगैरे घ्यायचो आणि म्हणजे शाळेवर पण करायचो. तर ते अध्यापनाचं आता सुटलं होतं, परंतु स्त्रीला आता थोडंसं घेतोय <laughs> वेळ मिळेल तसं.
बच्चों, क्या आपने मोर देखा है? मोर हमारा राष्ट्रीय पक्षी है. यह पक्षी बहुत सुंदर होता है. मोर का सारा शरीर नीले रंग का होता है.
तर आज हे श्रीचा अभ्यास घेत आहेत. थोडासा वेळ होता आणि श्री पण म्हणत असतो की पप्पा तुम्ही मला वेळच देत नाही, तर मग त्यांचं म्हणणं होतं की त्याचा अभ्यास पण होईल, त्याच्यासोबत थोडासा वेळ स्पेंड करणं पण होईल, तोपर्यंत तू स्वयंपाक बनव. मग मी थोडंसं यांचं शूट घेतलं आणि ते दोघं अभ्यास करत होते, तोपर्यंत मी माझं जे काही आपला रात्रीचा स्वयंपाक आहे तो आवरायचं ठरवलं. कारण का आत्ता जर पटकन जेवण बनवलं तर वेळेत होणार आणि ऑलरेडी आम्ही बाहेरून आल्यामुळे उशीर झालेला आहे. तर आता चला बनवून घेतो. तर आता जेवण करतोय आम्ही आणि त्यांना ड्युटीला जायचं म्हणून.
<laughs> मी लवकर सुरू केलं कारण मला ड्युटीला जायचं.
आता श्री मी निवांत जेवतो, त्यांना जरा काही
हा हा, आणि वर्षाने बघा इकडे बॅग पॅक करून ठेवले स्त्रीची, उद्या सकाळचं सगळं रेडी बऱ्यापैकी करून ठेवलंय. आणि आता मी गडबडीत जेवण करतोय.
आम्ही दोघं हळूहळू जेवतो.
<laughs> का तिकडे अजून थोडं जेवण चालू आहे, मला थोडं गडबड आहे, त्यामुळे मी निघालो गडबडीत आहे ना. तर आता बघा किती वाजले, तर अकराला पाच मिनिटं कमी येतं, तर मी निघतोय.
आणि आज बाहेर गेल्यामुळे आम्हाला ना थोडा लेट झालाय स्वयंपाक वगैरे सगळंच करायला, त्यामुळे जेवायला पण उशीर.
हा हो हा
ह्यांचं आवरले ते निघाले आता.
चला निघतो मी.
जपून जावा, डोक्याला हे घाला की पाऊस चालू आहे.
हो हो हो,
छत्री घेऊन जाताय,
नाही गरज नाही, वाघ व्हायचं अवघड होतं.
हळू चालवा गाडी,
हो हो,
असल्या पावसात चाललाय. श्री बघ किती पाऊस चालू, दिवसा तर दिवसा, रात्री पण म्हणलं किती पाऊस आहे बघ. हळू चालवा गाडी, स्लिप वगैरे होत असती.
इथपर्यंत आमच्या गाडीपर्यंत, तिथून सरकारी गाडी नाही.
बर बर व्यवस्थित जावा.
हो हो.
काय बघतोय बरं बाळ? महादेवाचं ओम नमः शिवाय.
आत्ता ना अकरा वाजतायत, हे गेले ड्युटीला. पाऊस खूप आहे त्यामुळेच थोडीशी काळजी वाटते. असे तर ते खूप काळजीपूर्वक चालवतात, बऱ्याच गोष्टी त्यांना सांगण्याची गरजही नाही, पण तरी कुठेतरी वाटते एकदा तिथं पोहोचले आणि कॉल आला मी व्यवस्थित पोहोचलोय की मग निवांत वाटतं. तर आता ही पिलो आहे ना, ही बघा बसायला अशी यूज केली जाते, बसायला पण वापरता येते, झोपायला है ना.
हम्म.
आणि आता मी ही वरती घेऊन जाणार आहोत झोपायला जायला. खरं इथं बसून बऱ्याचदा मी एडिटिंग करते, तर त्यावेळी ही बॅकला सपोर्ट देण्यासाठी खूप बेनिफिशियल आहे. कसं वाटतंय श्री त्याच्यात
एकदम छान.
जायचं झोपायला?
हम्म.
गुड नाईट म्हणा सगळ्यांना.
Good night.
आताच चेहरा वगैरे धुतलाय, श्रीने पण ब्रश वगैरे केला आणि काही फोटोग्राफरची जी डेट आहे ती पक्की झालेली नाही आहे, कारण पप्पांना श्रीच्या ज्या दिवशी सुट्टी असेल, श्रीला ज्या दिवशी सुट्टी असेल त्या ते सगळं मॅनेज करून मग आपल्याला ते शूट करावं लागणार आहे.
आता परवा दिवशी. संडे.
ड्रेस आम्ही चूज केलेले आहेत है ना पिल्लू. आता त्याला अकॉर्डिंग श्री आणि यांचे कपडे चूज करणं बाकी आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि
भेटूया पुढच्याच नवीन ब्लॉग सोबत.
तोपर्यंत
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आज जरा उशीर झालाय, सकाळी आणखी शाळा आहे त्यामुळे उद्या काय लवकर उठायचं आहे आपल्याला. कुठे बाहेर जायचं म्हणलं की मग असं सगळं विस्कळीत व्हायला होतं, कारण काही नवीन काम काढलं की मग ह्या गोष्टी अशा थोडंसं टाइम टेबल पुढे पुढे जातं. आजचा ब्लॉगसुद्धा त्यामुळेच येऊ शकला नाही, सो प्लीज समजून घ्या. ओके, चला गुड नाईट.